नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बटाटा मटर रोल समोसा. तर हे काहीतरी नवीन ऐकायला मिळालं ना, तर हो, आज आपण बटाटा मटर रोल समोसा पाहतोय. तर रोजच आपण ट्रँगलवाला समोसा खातो, पण अशा पद्धतीने समोसा आपण खात नाही. तर वेगळ्या पद्धतीचा हा समोसा आज आपण पाहणार आहोत. तर बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ असा हा समोसा तयार होतो. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका प्लेटमध्ये दोन वाटी मैदा घेते, एक चम्मचभर ओवा घ्यायचा. ओवा हातावरती थोडासा चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो छान असा उतरला जातो. अर्धा चम्मचभर कळोंजी घ्यायची, म्हणजे समोसा दिसायला खूप छान दिसतो. मीठ चवीनुसार घालून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चम्मचभर तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ आहे ते व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व पिठाला तेल व्यवस्थित असे लावून घ्यायचे. पिठाचा गोळा तयार होत आहे का पाहायचं. गोळा तयार होत आहे म्हणजे आपले तेल पिठामध्ये व्यवस्थित असे पडले गेले आहे, तरच आपला समोसा छान असा क्रिस्पी तयार होईल. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीचे पीठ भिजवतो ना, कणिक भिजवतो, त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. छान असे भिजवून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपल्याला भाजी बनवायची आहे, स्टफिंग बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी उकडलेले तीन बटाटे घेतले आहेत. आता आता त्यासोबत आपल्याला मटारसुद्धा घ्यायचा आहे. तर इथे मी पाव वाटी मटार घेतला आहे. तर इथे मी फ्रोझन मटार घेतला आहे. तुमच्याकडे फ्रोझन मटार नसेल तर तुम्ही इथे ताजा मटार जरी वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर लगेचच भाजीची तयारी करूया. तर त्यासाठी कढईमध्ये एक छोटा चमचभर तेल गरम करायला टाकले. तेल यामध्ये थोडेसे कमीच घालायचे. अर्धा चमचभर जिरे, एक मोठा चमचभर धने कुटून घालायचे, आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची, अर्धा चमचभर हळद आणि एक चमचभर बेडगी मिरचीचे तिखट घालून घेतले. मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर मटार घालून घ्यायचे आणि हे मटार तेलामध्ये व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे.
व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर उकडलेला बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. एक चम्मचभर आमचूर पावडर घालून घेते. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला तुम्ही यामध्ये घातलात ना एक चम्मचभर तरीसुद्धा चालेल. आणि घरचाच गरम मसाला अर्धा चम्मचभर घालून घेतला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि परतला हे चम्मचने छान अशी भाजी एकजीव करून घ्यायची. तर ही भाजी आहे ना चवीला जबरदस्त लागते बरं का. एकदा माझ्या पद्धतीने हे समोसे बनवून तर पहा, चव तुम्ही विसरणारच नाहीत एवढे मी शंभर टक्के सांगते. अगदी शेवटी यामध्ये कसुरी मेथी घालायची अर्धा चम्मचभर आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर आपली इथे भाजी छान अशी तयार झालेली आहे. चटपटीत भाजी एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतली. थोडा वेळ थंड करून देऊया. तोपर्यंत एका वाटीमध्ये दोन चम्मचभर मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये थोडेसे पाणी घालून याची आपल्याला स्लरी तयार करायची आहे. तर एकदम पातळ स्लरी नाही करायची, थोडीशी घट्टसरच आपल्याला ही स्लरी पाहिजे आहे. तर स्लरीसुद्धा आपली छान अशी तयार झाली आहे. कणिकसुद्धा व्यवस्थित भिजले गेले आहे. हाताने व्यवस्थित परतला हे मळून घ्यायचे. छान असे मळून घेतल्यानंतर याचे आपल्याला व्यवस्थित असे गोळे तयार तयार करून घ्यायचे आहेत. तर लिंबाच्या आकारापेक्षाही थोडेसे छोटे गोळे तयार करून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर अशाच पद्धतीने ते मी सर्व गोळे तयार करून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर व्यवस्थित गोळे तयार करून घेतल्यानंतर पोळपाटावरती एक गोळा ठेवून घेतला आणि व्यवस्थित आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईजचीच पोळी लाटून घ्यायची. आता पोळी लाटल्यानंतर आता यावरती आपल्याला जी आपण भाजी तयार करून घेतली ती यावरती घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाजी घालून घेतल्यानंतर बाजूच्या ज्या कडा आहेत त्यांना आपल्याला स्लरी लावून घ्यायची आहे. स्लरी लावली की समोसा आपला तेलामध्ये अजिबात फुटणार नाही, सुटणार नाही, यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सील करून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूने व्यवस्थित अशी स्लरी लावून घेते. स्लरी लावून घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे.
फोल्ड करून घेते. व्यवस्थित फोल्ड केलात तर आपली यातली भाजीसुद्धा निघणार नाही आणि तेलामध्ये जेव्हा आपण हे समोसे सोडू तेव्हा अजिबात भाजी नि तेलामध्ये सुटणार नाही. नाहीतर अर्धवट असं फोल्ड केलात तर भाजी तेलामध्ये निघल्या जाते आणि तेलसुद्धा आपले खराब होते. तर व्यवस्थित असा रोल छान असा तयार करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी एक फोर्स घेतला आणि फोर्सच्या सहाय्याने डिझाईन करून घेते. तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर बनवा, नाही बनवलात तरीसुद्धा चालेल, पण डिझाईन बनवली की हे रोल दिसायलासुद्धा छान दिसतंय. इथे आपला एक रोल तयार झालेला आहे, इथे पाहताय खूप छान दिसतोय. तर दुसरा रोलसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर भाजी ठेवून घ्यायची आणि बाजूने आपल्याला स्लरी लावून घ्यायची आहे. त्यानंतर फोल्ड करायचा आणि रोल तयार करून घ्यायचा. अशा पद्धतीने व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा. अजिबात यातली भाजी बाहेर निघणार नाही याची काळजी घ्यायची आणि फोर्सने अशा पद्धतीने डिझाईन काढून घ्यायची. तर आपला इथे दुसरा रोल तयार झालेला आहे. काय दिसतोय भारी. आणि अशा पद्धतीने तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये ही रेसिपी नक्कीच करून पहा. लहान मुले आवडीने खातील तसेच मोठेसुद्धा आवडीने खातील, एवढी ही भन्नाट रेसिपी आपली तयार होते. तर इथे मी पाच ते सहा रोल तयार करून घेतले आहेत. तेलसुद्धा गरम करायला ठेवले कढईमध्ये. एक छोटासा गोळा तेलामध्ये सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेलसुद्धा छान असे गरम झाले आहे. आता एक एक करून तेलामध्ये रोल सोडून घ्यायचे आणि लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे रोल छान असे तळून घ्यायचे आहेत. कुठेही गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही आहे, तरच आपले हे समोसे छान असे तयार होतात, क्रिस्पी तयार होतात. तर एक मिनिट झाल्याच्या नंतर तेलामध्ये झारा सोडून घ्यायचा आणि अलटून पलटून हे रोल छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर गुलाबी रंगावरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे समोसे तुम्ही चहासोबत तसेच मुलांना टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता, काहीतरी नवीन म्हणून. तसेच आता हळदी कुंकूसुद्धा सुरू होतील, तर अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकूसाठी सुद्धा समोसे अशा पद्धतीने बनवलात तरीसुद्धा चालेल. काहीतरी नवीन म्हणून हे समोसा रोल एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तर इथे पाहताय गुलाबी रंगावरती छान असे हे क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतले. आता एका प्लेटमध्ये हे सर्वच काढून घेतले आहेत आणि त्यासोबत इथे मी हिरवी चटणी आणि गोड चटणीसुद्धा बनवली आहे. तर तुम्ही हे केचपसोबतसुद्धा खाऊ शकता. तर किती क्रिस्पी झालेत पाहताय तुम्ही, खूपच छान अशी क्रिस्पी तयार झालेली आहेत आणि अजिबात हे तेलकट होत नाहीत.
तर तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. मटार बटाटा रोल समोसा खूपच छान झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.